शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण जेई नीट सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी दर्जेदार मार्गदर्शन अनुभवी शिक्षक वर्ग सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज वैयक्तिक लक्ष डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी मध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा सोबत तुमचे डॉक्टर इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस आपण पाहत आहात दिवत मराठी न्यूज महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या अंमली पदार्थ विरोधी कारवाईचे ज्येष्ठ अभिनेते सयाजी शिंदे यांच्याकडून कौतुक पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपणाचा संदेश भारत सरकारच्या नशामुक्त भारत अभियान अंतर्गत सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थाच्या वितरण व विक्रीवर नियंत्रण मिळवण्यासाठी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याने सातत्यपूर्ण व प्रभावी कारवाई केली आहे या कारवाईचे आणि पोलीस दलाच्या समर्पित कार्याचे कौतुक ज्येष्ठ सिने अभिनेते आणि पर्यावरण प्रेमी श्री सयाजी शिंदे यांनी आज महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात सदिच्छा भेट देताना केले पोलीस अधीक्षक श्री संदीप गुगे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणिल गिल्टा आणि महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने गांजा व इतर अमली पदार्थाची विक्री करणाऱ्या संशयितांवर प्रभावीपणे छापे टाकत कारवाई केली या उल्लेखनीय कार्याची दखल घेत महाराष्ट्र दिन एक मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते संबंधित अधिकारी व अंमलदार यांचा विशेष सन्मान करण्यात आला होता याच पार्श्वभूमीवर सहा जून रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त श्री सयाजी शिंदे यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला यावेळी त्यांनी तरुण पिढीला व्यायामाची सवय लावण्याचे व नशामुक्त जीवन जगण्याचे आवाहन केले त्यांनी सांगितले की रात्रीचे मित्र सोडा आणि सकाळचे मित्र जोडा असा सकारात्मक संदेश देत त्यांनी नशामुक्त भारत अभियान यशस्वी करण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घ्यावा असे आवाहन केले या प्रसंगी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी श्री सयाजी शिंदे यांचा सत्कार केला पर्यावरण आणि समाज प्रबोधन या दोन अत्यंत महत्वाच्या विषयांची सांगड घालत

तुम्ही पहिल्यांदाच नावा ऐकता असले इंजेक्शन तसले घेतात आणि त्याच्यामुळे त्यांना कळत नाही की आपण कुठलीही अननॅचरल गोष्ट बॉडीमध्ये घेतली तर त्याचं नुकसानच होणार ना त्यामुळे तात्पुरता फायदा बघण्याचं बघण्याचं काही कारणच नाही तर नशामुक्त राहण्यासाठी चांगले मित्र निवडा आईबाबांचा ऐका आणि रात्रीचे मित्र अजिबात करू नका आणि त्यामुळे तुम्ही चांगलं राहाल आणि चांगल्या गोष्टीचा ध्यास करा नाहीतर तुमचं आयुष्य लवकर संपेल आणि तुमच्या आयुष्याला तुम्हीच जबाबदार असाल बाकीचं कोणी जबाबदार नाही लवकर हार्ट अटॅक येऊन भराल म्हणून तरी व्यसन करू नका आणि संध्याकाळच्या मित्रांपासून लांब राहा सकाळचे मित्र जेवढा मग व्यायाम चांगला कराल व्यायामासाठी कुठल्याही इंजेक्शनची ड्रगची कुठलीही आवश्यकता नाही चांगल्या उठ्या दंड बैठक मारलं की बस होतं सुदृढ शरीर राहतं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा नशा करेल तर आपले तुमचे तुम्ही स्वतःला माराल पुढं लक्ष धन्यवाद जत मराठी न्यूज चॅनलला लाइक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा